नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point educational YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, अन्न व नागरी पुरवठा ग्राहक संरक्षण विभाग म्हणजेच मित्रांनो जी आपली पुरवठा निरीक्षक या पदाकरता मित्रांनो जी परीक्षा तारीख आहे ती मित्रांनो आता डिक्लेअर करण्यात आली आहे. थोडक्यात परीक्षेचं वेळापत्रक जे मित्रांनो जाहीर करण्यात आलेलं आहे. तर नेमकं कोणत्या तारखेपासून परीक्षा सुरू होत आहे आणि त्याचे ॲडमिट कार्ड कधी मिळतील या संदर्भात ती आपण संपूर्ण काही माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत आणि काळजीपूर्वक पहा मित्रांनो. तसे मित्रांनो तुम्ही अजून आपले जर मित्रांनो पुरवठा निरीक्षक या पदाकरिताचे स्पेशली एक्सपेक्टेड क्वेश्चनचे टेस्ट आणि जर तुम्ही नोट्स मिळवले नसाल तर घेतले नसाल तर लगेच तुम्ही आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून सर्व काही मिळून घ्या. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्यांची ऑफिशियली लिंक मित्रांनो उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तर पाहूया आपण तत्पर काय माहिती आहे या परिपत्रकामध्ये. तर अन्न व नागरी पुरवठा ग्राहक संरक्षण विभागांतर्गत प्रस्तावित गट क संवर्गातील एकूण तीनशे पंचेचाळीस पदांच्या भरतीकरता प्रस्तावित अन्न नागरी पुरवठा व संरक्षण ग्राहक संरक्षण विभाग गट क संवर्ग सरळ सेवा भरती दोन हजार तेवीस परीक्षा खालील दिनांकास घेण्यात येणार आहेत, ज्यामध्ये दिनांका जे या प्रकारे आहेत. पुरवठा निरीक्षक या पदाकरता भरपूर सारे अर्ज आहेत, त्यामुळे यांची जी परीक्षा तारीख आहे ती सव्वीस फेब्रुवारीपासून सुरू होत आहे. थोडक्यात सव्वीसपासून तुमची परीक्षा सुरू होत आहे, ज्यामध्ये सव्वीस फेब्रुवारीला तीन सत्र असणारे आहेत, पहिले, दुसरे आणि तिसरं, मॉर्निंग, आफ्टरनून आणि इव्हनिंग हे तीन शिफ्ट असतील. त्यानंतर सत्तावीसला देखील तीन सत्र आहेत, अठ्ठावीसला देखील तीन सत्र आहेत आणि त्यानंतर एकोणतीस जे की एकोणतीस फेब्रुवारीला जी परीक्षा असेल ती जी आहे उच्चस्तर जे की लिपिक उच्चस्तर लिपिकची परीक्षा एकोणतीस फेब्रुवारीला असेल आणि एका सत्रामध्ये ही परीक्षा जी आहे जे की पूर्ण केली जाणारी आहे. तर एकूण तब्बल चार दिवशी तुमची परीक्षा चालणारी आहे आणि एकूण दहा सत्रामध्ये ही जी परीक्षा जी आहे ती पूर्ण केली जाणारी आहे. जे की मित्रांनो हे संपूर्ण काही माहिती यांनी दिलेली आहे यामध्ये. आणि प्रवेशपत्रकासंदर्भात जर माहिती सांगितलं तर परीक्षेच्या सात दिवस अगोदर, परंतु तुम्हाला जे ॲडमिट कार्ड आहे तुमचे परीक्षेच्या फक्त पाच दिवस अगोदरच उपलब्ध करून दिले जात असतात. त्यामुळे सव्वीस जरी म्हटलं तरी तुमचे ॲडमिट कार्ड वीस किंवा एकोणीस तारखेला डाउनलोड करायला मिळणारे असतील मित्रांनो. तर ही होती अशी माहिती. आणि तसेच मित्रांनो जर आपण एम I D सीचा विचार केला तर एम I D सीची परीक्षा जी आहे मित्रांनो जी येत्या तीन ते चार मार्च रोजपासून सुरू होण्याचे चान्सेस आहेत. तीन ते चार मार्च यामध्ये जे परीक्षा होण्याची संभावना आहे. याचे दोन टप्पे होणारे आहेत. तीन ते चार तारखेला एक टप्पा होईल आणि पुढील टप्पा लवकरच मित्रांनो जे की प्रसिद्ध केला जाणार असेल त्याचं पण वेळापत्रक. तर ही अपेक्षित तारीख आहे, त्यामुळे या तारखेला तुमची परीक्षा वेळापत्रक येऊ शकेल देखतं किंवा या व्यतिरिक्त दुसरी देखील तारीख असू शकते. परंतु तुम्ही जर एम I D सीची तयारी करत असाल तर तुम्हाला तुमचा अभ्यास हा आतापासूनच कंटिन्यू करावायचा आहे, जेणेकरून येणाऱ्या तारखेपर्यंत तुमचा परिपूर्ण हा अभ्यासक्रम मित्रांनो होणारा असेल. तर अशी होती अपडेट. आणि ज्या विद्यार्थ्यांना पुरवठा निरीक्षक या पदाकरता जे मित्रांनो एक्सपेक्टेड क्वेश्चनचे टेस्ट किंवा नोट्स हव्या असतील तर लगेच आपल्या व्हॉट्सअप सरशी कॉन्टॅक्ट करून घ्या. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्यांची ऑफिशियली लिंक देण्यात आलेली आहे. तर भेटा नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत मित्रांनो बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.